माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येवती तालुका मोहोळ येथील एकाच्या घरामध्ये सुमारे एकोणचाळीस किलो वजनाची कोकेन या अंमली पदार्थाची मात्रा असल्याचा संशय असलेले बॅग आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सिद्धेश्वर हनुमंत राजगुरू व वाफळे येथील रामहरी शिवाजी वाघमारे या दोघा जणांवर गुंगीकारक औषधी द्रव्य अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची घटना पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येवती येथे एका संशयित व्यक्तीच्या घरात ड्रग्ज असल्याची माहिती मोहोळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथकातील police head constable Dayanand Hembade, police Naik Shri Dhawale Jagtap, Sawant Kuber यांचे पथक पहाटे पावणे पाच वाजण्याच्या सुमारास कारवाईसाठी जाऊन पोहोचले. यावेळी त्यांच्या घरामधून रामहरी शिवाजी वाघमारे वयवर्ष बेचाळीस, सिद्धेश्वर हनुमंत राजगुरू वयवर्ष चव्वेचाळीस हे दोघे घरात आढळून आले. घराची झडती घेतली असता एकोणचाळीस किलो वजनाचे संशयित गुंगीकारक द्रव्य असणारी बॅग आढळून आली. यावेळी पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी तातडीने solapur फॉरेन्सिक लॅब पथकाला पाचारण केले असता सदर ठिकाणी मिळून आलेले अंमली पदार्थाचे वजन एकोणचाळीस किलो दोनशे ग्रॅम आढळून आले. सदर पावडर नमुन्याची मोबाईल फॉरेन्सिक लॅबमध्ये सहाय्यक रासायनिक विश्लेषण नंदिनी जगदाळे व त्यांच्या पथकाने व्हॅनमधील उपकरणाच्या सहाय्याने तपासणी केली असता त्यावेळी white colour powder suspected to be cocaine approximately एकोणचाळीस के जी दोनशे ग्रॅम असा लेखी अभिप्राय पोलिसांना दिले आहे. त्यावरून पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.